नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota pudhari घनश्याम रोडे. प्रथमतः अहमदाबाद ते लंडन या ठिकाणाहून विमान जात असताना जे मध्ये विमानाचा ॲक्सिडेंट झाला, जे विमान पडलं आणि त्यातून दोनशे पासष्ट जण लोक निष्पाप मृत्युमुखी पडले. त्या निष्पाप जनतेला, त्या लोकांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पण एक दुर्दैव वाटते की आज सुरक्षा कुठेच राहिली नाही. विमान असेल, प्रवास करत असताना कुठे म्हणू नका सुरक्षा अशी राहिली नाही. प्रश्न उपस्थित होत आहेत की जर विमानाचे दोन्ही इंजिन निकामी होते तर विमान उडालं कसं? पुन्हा जो पायलट होता त्यांनी तीनदा कॉल दिला, मेडे मेडे मेडे. त्याचा कॉल रिसीव्ह झाला का नाही रिसीव्ह झाला? जी काही घटना झाली ती अवघ्या पंधरा सेकंदात घटना घडली आणि ते विमान एका वसतिगृहावर पडलं. तिथे काही लोक मृत्यू पावले, जखमी झाले, निष्पाप लोकांचा जीव गेला, कुटुंबाचे कुटुंब गेले. कोणी आई बापाला भेटायला चाललं होतं तर कोणी मुलांना भेटायला चाललं होतं, कोणी अनेक कारणे फिरण्यासाठी चाललं होतं तर कोणी फॅमिलीला वेळ देण्यासाठी चाललं होतं. पण काळ आला, वेळ आला आणि निष्पाप व्यक्तींचा जीव गेला. तर मला कुणालाही बोलायचं नाही. रतन टाटा सरांनी प्रत्येकाला एक एक कोटी रुपये दिले. मला त्यांच्यावर टीका करायची नाही, मला त्यांच्यावर टिप्पणी करायची नाही. पण मला एअर इंडियाला सगळ्यांना एकच सांगायचे की एअर इंडियावाल्यांना, रतन टाटा सरांना सगळ्यांना एक प्रश्न आहे, तुम्ही भलेही त्यांना एक एक कोटी रुपये द्या, पण त्या एका एका कोटीची किंमत त्यांच्या कुटुंबाची होणार आहे का? विचार करा. आज त्यांचं कुटुंब गेलं, कुणाचा तरी पालक गेला असेल, कुणाचा तरी भाऊ गेला असेल, कुणाची तरी आई गेली असेल. जर एक एक कुटुंब कोटी देऊन जर तुम्ही त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करणार असेल तर हे बरोबर आहे का? अनेक लोकांना रतन टाटा यांनी भरपाई दिल्याच्या नंतर मनापासून भारी वाटलं, त्यांना वाटलं रतन टाटांनी खरंच जाण ठेवली. मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो की त्यांनी त्यांच्या कुटुंबाला काहीतरी दिलं. पण रतन टाटांना, एअर इंडियाला माझी एकच विनंती आहे, ते विमान जर इंजिन निकामी आहे जेव्हा तुम्ही चालवताय, भले आपल्याला विमानातलं काही माहीत नाही, पण तरी एकच सांगतोय, जेव्हा तुम्ही चालवताय तेव्हा जेव्हा उंच उडवणार आहेत तेव्हा तुम्हाला अंदाज यायला पाहिजे होता ना. हा, दोन इंजिन निकामी असताना पंधरा सेकंदात एवढा मोठा घात होतोय, दोनशे पासष्ट लोक निष्पाप जात आहेत, तर याची एका कोटीमध्ये तुलना होणार आहे का? सर्वसामान्य जनतेचा सवाल आहे माझ्या मनात. हम्म त्यांचे जीव येणार आहेत का हे मला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा, भारतात सगळ्यात मोठा ऍक्सिडेंट म्हणजे हा ऍक्सिडेंट आहे. याच्या आधी एकोणीसशे एकोणीसशे शहाण्णव ला ऍक्सिडेंट झालता आणि त्याच्यानंतर हा ऍक्सिडेंट आहे म्हणजे सगळ्यात मोठा ऍक्सिडेंट हा आहे. तर माझी एअर इंडियाला सगळ्यांना एकच विनंती आहे की इथून पुढे जेव्हा तुम्ही हेलिकॉप्टर उड्डाण करणार आहेत तेव्हा त्याची काळजी घेतली पाहिजे, इंजिन बघितलं पाहिजे, प्रवाशांना बघितलं पाहिजे. आणि त्याच्यातून बी जे सुदैवाने काही प्रवासी वाचलेत, म्हणजे आपण म्हणू शकतो वेळ आली होती पण काळ आला नव्हता. दोन एक का दोन प्रवासी वाचलेले आहेत बहुतेक माझ्या अंदाजे. त्या भावालाही मनापासून सलाम. एक प्रवासी वाचलाय त्याच्यातून, म्हणजे त्यालाही सलाम. आणि एका ताईची फ्लाईट ट्रॅफिकमुळं मिस झाल्यामुळं त्या ताईला ट्रा फ्लाईट मिळाली नाही, नाहीतर ती ताई गे पाच मिनिटाच्या अंतराहून त्या ताईची फ्लाईट हुकली. म्हणजे बघा, त्यामुळं एकच सांगतोय, चॅलेंज कुणाला देऊ नका. एअर इंडियाला, टाटांना माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जो दिलाय त्याच्या मनापासून मी आभार मानतो. तुम्ही एवढी मदत त्यांच्या कुटुंबाला करताय, पण आपण विमान घेतोय, ड्रायव्हर बी चांगला होता. विमानाचा जो पायलट असतो त्याने आठ हजार दोनशे तास कंप्लीट केलेले होते, त्यामुळे त्याच्यावर काही वाद नाही. पायलट छान होते, सगळं व्यवस्थित होतं, पण दुर्दैवाने निष्पाप लोकांचा जीव गेला. फक्त एकच आहे, आता बरेच लोक गेल्याच्या नंतर त्याच्यावर कारण शोधतात, हे कशामुळे झालं, ते कशामुळे होऊ नये. मला एकच सांगायचं आहे, एअर इंडियाला गेल्याच्या नंतर, वेळ होऊन गेल्याच्या नंतर विचार करण्यापेक्षा होण्याच्या आधी त्या गोष्टीवर विचार करा. हे का झालं, पंधरा सेकंदात खाली आलं, पायलटची चूक किंवा मेडे मेडे कॉल देऊन सुद्धा कोणी आलं नाही, हे शोधण्यापेक्षा मेड मेड कॉल येण्याची वाट नका बघत जाऊ. तुम्ही कॉल रिसिव्ह केला असता तर माझ्या मते आज त्या निष्पाप लोकांचा जीव गेला नसता. पण पंधरा सेकंदात तुम्ही सुद्धा काही करू शकत नव्हते. त्यामुळं इथून पुढं काळजी घ्या. दोन्ही इंजिन निकामी असताना जर तुम्ही रिस्क घेत असाल तर ते खूप मोठं चुकीचं आहे. आणि रतन टाटा सरांना माझी एकच विनंती आहे, एक एक कोटी देत आहे पण त्यांच्या घरातले एक एक माणूस तुम्ही आणू शकत नाही. त्यामुळं प्रवाशांना विनंती, प्रवास करत असताना आपण कुटुंबाने करत नका जाऊ. आम्ही रोखठोक बोलतोय. आता तुम्ही म्हणता तुम्ही फिरा, आम्हाला सांगा कुटुंबांना नका फिरत जाऊ. माझा उद्देश एकच आहे की कलियुग आहे, त्यामुळं फिरत असताना आपण कुटुंबाला घेऊन फिरताना जवळचे टप्पे घेऊन फिरा, जवळजवळ आसपास फिरा आणि.